नमस्कार मित्रांनो, Shraddha's Kitchen and Sam's Studio मध्ये आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मालवणी फिश करी. ही जी फिश करी आहे ती माझी तर ऑल टाईम फेवरेट आहे आणि जर तुम्ही एकदा ही फिश करी बनवून खाल्ली तर नक्कीच ही तुमचीही फेवरेट होईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे आपण पाहू शकता, आपण इथे 1 किलो रोहू मासा घेतलेला आहे, ज्याचे आपण लहान तुकडे करून तो व्यवस्थित स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर आता जे आहे आपण आपल्या या माशाचे मॅरिनेशन करून घेऊया. तर यासाठी आपण इथे 1 चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि शेवटी आपण जे आहे इथे 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. तर हे सर्व मसाले जे आहेत ते माशाला व्यवस्थित लावून आपला मासा जो आहे तो आपण छान असा मॅरिनेट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या माशाला छान असं मॅरिनेट करून झालं की आता आपण हे जे सर्व मासे आहेत ते सर्वप्रथम आपण थोडेसे तेलामध्ये शॅडो फ्राय करून घेणार आहोत. तर यासाठी आपण सर्वप्रथम पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवूयात. तेल जे आहे ते आपले व्यवस्थित गरम झाल्यावरती आपण एक एक करून सर्व मासे जे आहेत ते अशा प्रकारे आपण तेलामध्ये जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला जे मासे आहेत ते पूर्ण खमंग होस्तोपर्यंत आपल्याला यामध्ये फ्राय करायचे नाही आहेत, फक्त आपल्याला नॉर्मल जे आहेत म्हणजे एक 60% आपल्याला हे जे मासे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे एक एक करून जे आहेत सर्व मासे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर अशा प्रकारे जे आहेत सर्व मासे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला जे भाजीसाठी लागणारं वाटण आहे ते आपण तयार करून घेऊयात. तर इथे जे आहे आपण 2 मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक 15 ते 20 कळ्या लसणाच्या, थोडंसं आलं, भरपूर अशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी आपण खोबऱ्याची घेतलेली आहे. आणि हे जे सर्व साहित्य आहे त्याचं आपण एकदम बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तर आपलं सर्व साहित्य आता रेडी आहे. तर आता आपण आपली करी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर करी बनवण्यासाठी इथे आपण जे तेलामध्ये आपले मासे फ्राय केलेले होते त्याच तेलाचा वापर आपण इथे करणार आहोत. तर आपले इथे तेल जे आहे ते व्यवस्थित आपण गरम होऊन देणार आहोत. तेल जे आहे ते छान असे गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. आणि आपलं जिरे मोहरी व्यवस्थित तडतडले की मग त्यामध्ये आपण जे आपलं वाटलेलं बारीक वाटण होतं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे जे सर्व मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित तेलामध्ये एकदम बारीक गॅसवरती जे आहे ते एक 2 ते 3 मिनिटासाठी छान असं परतून घेणार आहोत.
यानंतर जे आहे ते आपल्या या मसाल्यावरती आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या जो मसाला आहे त्याला एकदम छान असं तेल सुटलेलं आहे. आणि यानंतर जे आहे आपण यामध्ये आपले बाकीचे जे घरगुती मसाले आहेत ते ॲड करून घेणार आहोत. तर आपण हा जो मसाला आहे त्याला व्यवस्थित एकदा पुन्हा हलवून घेऊयात आणि त्यानंतर जे आहेत ते आपले बाकीचे जे मसाले आहेत ते आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. तर यामध्ये जे आहे आपण सर्वप्रथम 2 चमचे जे आहे तो कांदा मसाला टाकून घेणार आहोत. यानंतर 1.5 चमचा जे आहे ते आपलं लाल मिरची पावडर जे आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत. यानंतर आपण 1.5 चमचा जो आहे तो फिश करी मसाला टाकलेला आहे, जो आपल्या बाजारात कुठेही मिळतो, असा आपण कोणताही फिश करी मसाला यामध्ये ॲड करू शकता. तर असा दीड चमचा जो आहे तो आपण फिश करी मसाला टाकलेला आहे. आणि शेवटी जे आहे ते आपण अर्धा चमचा यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आपण आधीच ऑलरेडी मासे जे आहेत ते फ्राय करताना 1 चमचा मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे आपण यामध्ये आत्ता जास्त मीठ वापरणार नाही आहेत. शेवटी जर आपल्याला गरज पडलीच तर आपण वरतून यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू शकता, पण सध्या तरी एवढ्या मिठामध्ये आपल्याला भाजी जी आहे ती एकदम आपली परफेक्ट होऊन जाईल. तर अशा प्रकारे एकदा पुन्हा आपण सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित एकदा हलवून घेऊयात आणि आपले मसाले जे आहेत ते त्याला तेल सुटस्तवर आपण एकदा पुन्हा छान असे भाजून घेऊयात. तर एक 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपले मसाले जे आहेत त्यांना छान असं तेल जे आहे ते सुटलेलं आहे. मसाला जो आहे तो व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिटं आपण हलवून घेतला की यानंतर जे आहे ते आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी जे आहे ते एवढंच टाकायचं आहे की आपल्याला जो रस्सा आहे तो किती पातळ ठेवायचा आहे आणि किती घट्ट ठेवायचा आहे याच्या अंदाजानुसार आपल्याला ते पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर आपण आपल्या अंदाजानुसार यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी जे आहे ते या टायमिंगला ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदा पुन्हा आपलं जे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यानंतर जे आहे आपल्याला आपला जो हा रस्सा आहे तो छान असा उकळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी सुटली की यानंतर आपला हा जो रस्सा आहे यामध्ये आपण जे फ्राय केलेले मासे होते ते आता आपल्याला एक एक करून आपले सर्व मासे जे आहेत ते यामध्ये सोडून द्यायचे आहेत. आपले सर्व मासे जे आहेत ते आपल्या करीमध्ये सोडून झाले की आपली ही जी करी आहे त्याला एक आपण 10 मिनिटासाठी छान असं झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे.
तर 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला जे आहे छान असा तर्री सुटलेली आहे आणि आपले मासे जे आहेत ते एकदम छान असे उकळलेले आहेत. तर यानंतर आपण यामध्ये एक 2 ते 3 तुकडे जे आहेत ते आपण कोकम जे आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत. कोकम जो आहे तो आपण असा अख्खा यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही जर यामध्ये कोकम जो आहे तो भिजवून जरी टाकला तरी चालू शकतो आणि जर समजा तुमच्याकडे कोकम अवेलेबल नसेल तर याऐवजी तुम्ही चिंचेचे जे आहेत ते तुकडेसुद्धा यामध्ये टाकू शकता. यामुळे जो आहे भाजीला एक छान असा मालवणी टच येतो आणि आपला जो रस्सा आहे तो एकदम छान आणि टेस्टी असा तयार होतो. यानंतर जे आहे आपण सर्वात शेवटी भाजीवरती आपल्या छान अशी कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून टाकणार आहोत आणि यानंतर आपण एक 2 मिनिटांनी जो आहे तो आपला गॅस आपण बंद करून टाकणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली एकदम झणझणीत अशी फिश करी जी आहे ती एकदम बनून तयार आहे. आणि तुम्ही पाहू शकता यासाठी आपण असं एकदम स्पेसिफिक असं काही जास्त वापरलेलं नाही आहे. एकदम घरगुती जे आपले मसाले आहेत त्यामध्येच आपण ही जी फिश करी आहे ती तयार केलेली आहे. आणि ही जी फिश करी आहे ती एकदम अप्रतिम अशी झालेली आहे. आणि तुम्ही एकदा ही जी फिश करी आहे ती नक्कीच आपल्या घरी ट्राय करून पहा आणि अशा प्रकारे जे आहे आपले फिश तुम्ही एकदा बनवून पहा. माझी तर ही फिश करी जी आहे ती फेवरेट आहेच, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने जर ही फिश करी बनवून खाल्ली तर नक्कीच तुमची आजपासून ही जी फिश करी आहे ती फेवरेट बनून जाईल. तर मित्रांनो, आपली झणझणीत अशी मालवणी रोहू फिश करी जी आहे ती तयार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shraddha's Kitchen and Sam's Studioला subscribe नक्की करा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.